नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. तर काल मित्रांनो आपण दोन धरणावरून जे काही खेकडे पकडून आणले होते चार किलो, त्यातले आणताना काही मेले ते तर तुम्हाला काल दाखवले होते मी. पण आज आपण परत दुपारच्या नंतर आलो आहे, कारण आज सकाळपासून जिथं पाऊस चालू असल्यामुळे आपण काही टँकवर आलो नाही. तर थोडा पाऊस उघडल्यावर मी आणि माझी मिसेस दोघं आम्ही टँकवर आलो होतो. तर आजचा अपडेट बघूया काय आहे कसं आहे खेकड्यांचं. म्हणजे रात्री आपण त्यांना येऊन तर मासे टाकले होते खायला, तेव्हा तर व्यवस्थित ॲक्टिव्हिटी होती त्यांची. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दिसेल, काल मी खेकडे कसे सोडले, रात्री येऊन त्यांची ॲक्टिव्हिटी दाखवलेली आहे, तर ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसेल. पण आता आपण जे दुसऱ्या दिवशी आलो आहे ते अपडेट घ्यायला आलो आहे, तर त्याला दाखवतो मला आज टँकमधलं. हा बघा आपला टँक, आणि आता दाखवतो मला मी सर्व. हे बघा मित्रांनो, आपण टँकमध्ये आलो आहे. टँकमध्ये एक खेकडा तिथं कोपऱ्यात आहे बघा, त्या पाईपाच्या मागे छोटा खेकडा आहे एक दुसरा. अजून हा बघा मित्रांनो, इथे एक आहे, या दगडाच्या खाली एक आहे. अजून तुम्हाला पुढं दाखवतो. हा बघा मित्रांनो, काल जो आपला जखमी झाला होता खेकडा, तो खेकडा मेलेला आहे. हा बघा, हा कालचा खेकडा, प्लस इथे एक मेला आहे मोठा खेकडा. अरे बापरे मित्रांनो, आपला राजा मेलेला आहे. हा बघा मित्रांनो, आपला राजा. तर मरण्याचं कारण, अरे हा का मेला असेल बरे? ह्याला फक्त एक पाय तुटला मित्रांनो ह्याचा, बाकी तर सर्व कुठं काही त्याला जखम वगैरे काही झालेलीच नाही आहे. तरी पण राजा, शिट यार, राजा आपला मेला मित्रांनो. खूप वाईट बातमी आहे. हा राजा प्लस इथे एक छोटा खेकडा मेरून भरून पडलेला मित्रांनो. हा बघा, हा छोटा खेकडा एक. अजून काही मेलेले खेकडे आहेत का आपण शोधूया मित्रांनो पाण्यामध्ये. पायाला तर आपल्या लागतात खेकडे, कुठं मरून न पडलेला खेकडा असावा.
हा बघा मित्रांनो, इथं एक मेला आहे खेकडा आपला. हा बघा, हा एक खेकडा आपला मेला आहे अजून एक, म्हणजे टोटल झाले चार खेकडे. अजून बघूया फिरून. हा बघा मित्रांनो, इथं एक मरून पडलाय खेकडा आपला. तसं बघायला गेलं तर ह्यांना कुठं दुखापत वगैरे काही झालेलं नाही, जखम झालेली नाही, लागलेलं नाही, पण हे खेकडे का मेले? I think पाणी बदलामुळे होऊ शकतंय, कारण इथून मी जवळजवळ चाळीस किलोमीटर लांब खेकडे पकडण्यासाठी गेलतो धरणाच्या साईडला. तिथलं पाणी आपल्या इथलं पाणी जरा थोडं वेगळं आहे मित्रांनो. महत्त्वाचा हा आपला राजा मेला, त्याचं मला खूप दुःख झालं मित्रांनो, खूप वाईट वाटतंय मला, पण आता काय करणार. दुसरं बघूया मित्रांनो कुठं काय आहे का अजून. त्यांना आपण खाऊ पण भरपूर टाकला होता मित्रांनो. हे बघा रात्रीचे हे माशाचे तुकडे, हे बघा हे अजून आहेत, म्हणजे खेकड्यांना खायला तर काय कमी पडलं नाही. हे बघा ह्याच्या आतमध्ये एक खेकडा लपून बसला आहे. अजून इथं बिळं केलेले आहेत. खेकडे तसे जास्त पाण्यातच गेलेले आहेत मित्रांनो. तर आजची सगळ्यात वाईट बातमी म्हणजे मित्रांनो, आपला राजा मेलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर याचं काही कारण समजत असेल, तुम्हाला जर काय जाणवत असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा की राजा का बरं मेला असेल आपला. खूप वाईट वाटतंय मित्रांनो. हा बघा केवढा मोठा खेकडा आहे मित्रांनो हा. मी आत्तापर्यंत पकडलेला सर्वात मोठा खेकडा आहे मित्रांनो. बघा केवढा मोठा आहे त्याच्या मानाने. हा बघा ह्याची साईज, त्याची साईज बघा मित्रांनो. हा त्याच्या हे बघा, राजा हा सगळ्यात मोठाच होता बघा. हे तर छोटं पिल्लू, पिल्लू नाही म्हणता आपण, हे बघा वाईट झालं मित्रांनो. तर ही होती आजची अपडेट. अशाच अपडेट मी कंटिन्यू देत राहीन मित्रांनो. खेकडे सोडण्याच्या, खेकडे त्याच्यानंतर त्याचे काय झालं त्याला, त्याचं खाद्य, त्याची वाढ, त्याची सगळी ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला दाखवत राहणार आहे मित्रांनो. ॲक्टिव्हिटी पाहण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ जसे मी अपलोड करीन तसे तुमच्यापर्यंत मिळतील. Thank you मित्रांनो. चला आता राजाला बाहेर नेऊन टाकून देऊया. चला बाय.